नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची पॅटची मराठी विषयाची प्रश्नपत्रिका सोडवत आहोत. दहा गुणांची तोंडी परीक्षा असते आणि प्रश्न तिसऱ्यापासून तुम्हाला लेखी चाचणी चालू होते. प्रश्न तिसरा आहे, सूचनेनुसार उत्तरे लिही. तुझ्या शाळेची सहल कोठे गेली होती त्याबद्दल माहिती लिही. त्यातलं अ आहे सहलीचे ठिकाण, रत्नागिरी, गणपतीपुळे, कोणतंही तुम्ही लिहू शकता इथं. सहलीसाठी सोबत घेतलेले साहित्य, जेवणाचा डबा, कपडे, वही, पेन. सहलीला निघण्यापूर्वी शिक्षकांनी दिलेल्या दोन सूचना लिही. सर्वांनी शिस्तीचे पालन करावे. आपला गट सोडून इकडे तिकडे फिरू नये. आता प्रश्न चौथा आहे, इथं उतारा दिलेला आहे आणि त्या उतार्यावरनं या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहे. आता इथं आईने पावसासाठी वापरलेले संबोधन लिही. आता आई म्हणते इथं हा पाऊस उंडग्या ढोराप्रमाणे कुठं जाऊन बसला आहे, उंडग्या ढोराप्रमाणे, म्हणजे उपमा दिलेली आहे उंडगे ढोर. खालील शब्दांचा तुला समजलेला अर्थ लिही. कातावणे म्हणजे रागावणे किंवा वैतागणे. वणवण हिंडणे, खूप फिरणे. हा उतारा जो परीक्षेमध्ये आलेला असतो तो काळजीपूर्वक वाचला तर त्याचे उत्तर आपल्याला तिथं सहज लिहिता येतात. बिम्मला आईच्या बोलण्याची गंमत का वाटली असेल असे तुला वाटते ते लिही. आई मला रागावते तशी पावसाला सुद्धा रागवत होती, कारण आई पावसाला रागवत होती, पावसाविषयी बोलत होती म्हणून तो असं म्हणतो आहे. प्रश्न पाचवा आहे, दिलेले शब्दकोडे पूर्ण कर. त्यातील कोणताही एक शब्द वापरून अर्थ एक अर्थपूर्ण वाक्य तयार करून लिही. आता इथं एक दिलेलं आहे, पायात चप्पल नसणे म्हणजे अनवाणी. दोन शेत उभा आहे वावर, कारण शब्द इथे तयार झाले पाहिजे अशा आपल्याला इथं शब्द तयार करायचे आहेत. आरतीसाठी वापरली जाणारी वस्तू इथं का दिलंय, इथं र आहे शेवटी म्हणजे कापूर. आता वाक्य, मी मित्राकडे अनवाणी गेलो. किंवा वावर शब्द वापरून पण तुम्ही तयार करू शकता, कापूर शब्द वापरून पण तयार करू शकता. ही आरतीसाठी कापूर वापरला जातो. प्रश्न सहावा आहे, सूचनेनुसार उत्तरे लिही. खालील उतार्यात अधोरेखित केलेल्या नामांऐवजी योग्य सर्वनाम वापर व उतारा पुन्हा लिही. आता इथं ऑलिम्पिक स्पर्धेत स्वप्नील कुसाळेने पदक जिंकून भारताची मान उंचावली आहे. स्वप्नीलच्या या नेत्रदीपक कामगिरीमुळे स्वप्नील तर आनंदी झाला आहेच, शिवाय स्वप्नीलचे कांबळवाडी हे गावही आनंदात न्हावून निघाले आहे. म्हणजे ते स्वप्नील या शब्दाच्या ऐवजी आपल्याला सर्वनाम वापरायचं आहे, म्हणून स्वप्नीलच्या या नेत्रदीपक कामगिरीमुळे तो तर आनंदी झाला आहेच, शिवाय स्वप्नीलचे म्हणजे त्याचे त्याचे कांबळवाडी हे गावही आनंदात न्हावून निघाले आहे. इथे हे वाक्य पूर्ण केले. खालील विरामचिन्हे ओळख व रिकाम्या जागेत विरामचिन्हांची नावे लिही. आता हे जे आहे हे संयोग चिन्ह आहे आणि हे अपसारण चिन्ह आहे. कंसातील सूचनेप्रमाणे बदल कर व वाक्य पुन्हा लिही. ऊसाची वाहतूक बैलगाडीतून केली जात आहे. वाक्य भूतकाळात लिही. मग ऊसाची वाहतूक बैलगाडीतून केली जात होती. सातवं, योग्य ठिकाणी विरामचिन्हे दे व वाक्य पुन्हा लिही. सुबे, इजार जरा चार बोटं कापून टाक, घातलीस का? आता इथं बघा, हे वाक्य म्हटलेलं आहे म्हणून ते अवतरण चिन्हात येणार आहे. सु हे अवतरण चिन्ह आहे इथं. सुबे, इजार जरा चार बोटं कापून टाक, घातलीस का? म्हणजे इथं प्रश्नचिन्ह आहे, प्रश्न विचारला आहे म्हणून इथं प्रश्नचिन्ह. किती अभिमान वाटतो आम्हाला कविताचा, हे उद्गारवाचक चिन्ह आहे. किती अभिमान वाटतो आम्हाला कविताचा. आता इथं आठवं प्रश्न आहे, सूचनेनुसार उत्तरे लिही. तर आता उतारा दिलेला आहे आणि त्याच्यावरनं सायंकाळी नदीकाठी गेल्यावर लेखकाने केलेल्या कोणत्याही दोन कृती कर. त्यातली पहिली कृती आहे मऊसर माती उकरली. दुसरं आहे त्या ओलसर मातीची छोटी छोटी घरे तयार केली. दुसरं, पावसाळ्यात निसर्गात होणारे बदल दोन तीन वाक्यात लिही. आता पावसाळ्यामध्ये आपण जे बदल होतात ते आपण आपल्या आजूबाजूचे लिहिले तरी चालतंय. पावसाळ्यात जमिनीवर सगळीकडे हिरवेगार गवत उगवते, झाडांची पाने टवटवीत होतात, नद्यांना पूर येतात, तलाव धरणे तुडुंब भरतात किंवा सगळीकडे छान रंगीबेरंगी फुले दिसतात. याप्रमाणे आपण लिहू शकतो. आ प्रश्न आहे, खालील घटनेबद्दल तुझ्या मनात येणारे विचार दोन तीन वाक्यात लिही. तुझा मित्र किंवा मैत्रीण सायकल चालवताना पडला किंवा पडली हे पाहून तू काय करशील? आता काय करणार आहे तर ते इथे लिहिले बघा, मी तिला उठवेन, जखमेवर पट्टी बांधेन आणि सायकल चालवताना काळजीपूर्वक सायकल चालवण्यास सांगेन. मी ही काळजीपूर्वक सायकल चालवेन. खालील कवितेच्या ओळीमधून तुला समजले समजलेले बैलाचे कष्टमय जीवन यावर तीन ते चार वाक्य लिही. सण एक दिन बाकी वर्षभर ओझे मरमर ओढायचे. आता बैलपोळ्याचा सण हा एकच दिवस असतो आणि वर्षभर बैल कष्ट करत असतो. म्हणजे बैल फक्त बैलपोळ्याला सजवला जातो. त्या दिवशी बैलाला मारत नाही, त्याला गोडधोड खायला देतात असं तुम्ही तिथं मध्ये लिहू शकता. त्याला कोणत्याही कामाला जुंपलं जात नाही, परंतु पुढे वर्षभर तो मेहनत करतो. त्याला दिवस रात्र शेतात काम करावे लागते, ओझं व्हावं लागतं. बैलाचे जीवन खूपच कष्टमय असते. सूचनेनुसार उत्तरे लिही. आता इथं एक गोष्ट तयार करायची आणि त्याचे मुद्दे आपल्याला दिलेले आहेत. एक राजा, एक भिकारी, राजाचा वाढदिवस, राज्यात आनंदोत्सव, भिकाऱ्याचा दरबारात प्रवेश, राजाला धान्य भेट, खजील राजा आणि समाधानी भिकारी. आता आपण नाव दिलेलं आहे समाधानी भिकारी. एक राजा होता. राजाने आपल्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण राज्यात आनंदोत्सव साजरा करण्याचे ठरविले. संपूर्ण राज्यात आणि दरबारात सजावट केली. दरबारात मोठा कार्यक्रम आयोजित केला होता. कार्यक्रम चालू असताना एका भिकाऱ्याने दरबारात प्रवेश केला. भिकाऱ्याने राजाला धान्य भेट दिले. राजा भिकाऱ्याला म्हणाला, तुझ्याजवळ थोडेसेच धान्य आहे, तरी तू मला किती धान्य देणार? भिकारी म्हणाला, हेच माझं सर्व काही आहे आणि ते मी तुम्हाला तुमचा वाढदिवस असल्याने भेट देत आहे. हे ऐकून राजा खजील झाला. राजाने भिकाऱ्याला संपत्ती दिली. भिकाऱ्याने थोडीशी संपत्ती घेऊन समाधानाने निघून गेला. बोध: माणसाने समाधानी असले पाहिजे. आता आमचे घर या विषयावरती इथं आठ वाक्यात, सहा ते आठ वाक्यात निबंध लिहायचा आहे. आता घरातील रचना कशी आहे, घरातील वातावरण, परिसर, घराभोवतीचा परिसर आणि घराविषयी तुला वाटणारा जिव्हाळा, प्रेम. आमचे घर कोकणात आहे. आमचे घर चार खोल्यांचे छोटे घर आहे. घराच्या आजूबाजूला झाडे आहेत, फुलांचीसुद्धा झाडे आहेत, आंब्याची झाडे आहेत. घराभोवतीचा परिसर खूप छान आहे. आमच्या घरातील वातावरण खूप छान आहे. घरात सगळे एकमेकांशी प्रेमाने वागतात. मला माझे घर खूप आवडते. असं तुम्ही घराविषयी इथं अजूनही तुमच्या मनातील घराविषयीच्या कल्पना तुम्ही लिहू शकतात. विद्यार्थी मित्रांनो, आपण ही प्रश्नपत्रिका सोडवली आहे. तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच पुढच्या सगळ्या व्हिडिओंचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. Thank you.